लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील वेळापूर शिवारातून दोन ऊसतोड कामगारांचे तीन बैल आणि एका शेतकऱ्याची एक गाय अशा चार जनावरांची अज्ञात चोरट्यांना चोरी केल्याची घटना घडलेली आहे. दरम्यान चोरीची घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार नांदगाव तालुक्यातील सोयगाव येथील ऊसतोड कामगार एकनाथ शिवाजी सोनवणे यांनी पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिलेली आहे. त्यांचे दोन बैल चोरीला गेल्याची घटना घडली आहे. त्यांनी आजूबाजूला राहणारे मुकदम देवराव राठोड, जालेंद्र सोनवणे, नवनाथ मोरे यांना बैलाबाबत विचारणा केली, परंतु काहीच माहिती मिळाली नाही. त्याचवेळी त्यांच्या वस्तीवरील नवनाथ पोरे यांचाही एक बैल बांधलेल्या ठिकाणाहून मिळून आलेला नाही. तसेच त्यांच्यापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर राहणारे वेळापूर येथील ज्ञानेश्वर बदामे यांच्या काळ्या रंगाची गाय देखील चोरीला गेल्याचं समजलेलं आहे. त्यामुळे ऊसतोड कामगारांसह नागरिकांनी परिसरात जनावरांचा शोध घेतला, मात्र चोरीला गेलेले बैल आणि गाय मिळून आलेली नाही. त्यामुळे त्यांनी तीन बैलासह एक गाय चोरीला गेल्याची फिर्याद लासलगाव पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे. या प्रकरणी जनावरांच्या चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या निर्देशानुसार पुढील तपास केला जातोय. अझर कादरी, nashik news, Niphad.